आणि आता या 100 बातम्यांनंतर वळूयात इतर महत्त्वाच्या घडामोडींकडे. जूनमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी दहावी नंतरच्या महाविद्यालयीन प्रथम वर्ष अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान वास्तुकला या पदविका अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया दिनांक 20 मे पासून सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची 26 जूनपर्यंत मुदत होती. प्रवेश प्रक्रियेसाठी मिळणारा उत्तम प्रतिसाद पाहता अभियांत्रिकी पदविका प्रवेश अर्ज नोंदणीची पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे आणि आता ती 30 जून 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. ही माहिती उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. मंत्री पाटील यांनी असं म्हटलंय की पुढील संपूर्ण प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक तंत्र शिक्षण संचालनालयाद्वारे जाहीर करण्यात आलेलं आहे. 26 जून 2025 रोजी संध्याकाळपर्यंत तब्बल 1,50,684 विद्यार्थ्यांनी पॉलिटेक्निक अभ्यासक्रमासाठी प्रवेश अर्ज नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 1,30,885 विद्यार्थ्यांनी शुल्क भरणा देखील केलेला आहे.